बाप लेकीचं नातं हे खूप भावूक असतं. त्यामुळेच प्रत्येक लेकीला आपल्या बापातच देव दिसत असतो. तेच सांगणारी कविता बापच माझा देव. तुझ्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्णत्वास मी न्यावे, तुझ्या ओघळणाऱ्या आसवांना अलगद टिपून मी घ्यावे. तुझ्या अधुऱ्या स्वप्नांना पूर्णत्वास मी न्यावे, तुझ्या ओघळणाऱ्या आसवांना अलगद टिपून मी घ्यावे. तुझ्या थकलेल्या देहाचा आधार मी व्हावे, तू सोसलेल्या वेदनांचे सुंदर फुल मी बनावे. तुझ्या थकलेल्या देहाचा आधार मी व्हावे, तू सोसलेल्या वेदनांचे सुंदर फुल मी बनावे. तुझ्या फाटक्या संसारात ऊब बनून मी यावे, काट्यांवरी चालताना मज पाहून तू हसावे. तुझ्या फाटक्या संसारात ऊब बनून मी यावे, काट्यांवरी चालताना मज पाहून तू हसावे. तू रात्रंदिन राबतो तुझे कष्ट मी झेलावे, तुझ्या हातावरील फोडाला फुंकर मी मारावे. तू रात्रंदिन राबतो तुझे कष्ट मी झेलावे, तुझ्या हातावरील फोडाला फुंकर मी मारावे. तू प्रेमाचा रे झरा त्यात न्हावून मी निघावे, तू फुलांचा रे सडा त्यावर अलगद मी चालावे. तू प्रेमाचा रे झरा त्यात न्हावून मी निघावे, तू फुलांचा रे सडा त्यावर अलगद मी चालावे. बाप माझा तू असा लेक तुझी मी असावे, तू माझा रे गुरु शिष्य तुझी मी व्हावे. बाप माझा तू असा लेक तुझी मी असावे, तू माझा रे गुरु शिष्य तुझी मी व्हावे. असा बाप रे तू माझा मी लाडकी रे लेक, नाही पूजणार दगडा तुची माझा देव एक. असा बाप रे तू माझा मी लाडकी रे लेक, नाही पूजणार दगडा तुची माझा देव एक. नाही पूजणार दगडा तुची माझा देव एक, तुची माझा देव एक.